मी डॉक्टर उमेश टेमर, मी कन्सल्टिंग फिजिओथेरपिस्ट आहे. तर माझ्याकडे माझं शाखा नंबर 1 जी आहे ती बजाजनगरमध्ये आहे आणि फिजिओथेरपीच्या प्रोफेशनमध्ये मी जवळजवळ 2009 पासून आहे. तर ह्या एरियातले म्हणजे रांजणगाव, आंबेलोहळ ह्या एरियातल्या पेशंटची मागणी होती की आमच्या जवळपास कुठेतरी फिजिओथेरपी असावं, का की फिजिओथेरपीचे पेशंट जे आहेत ते कोणी फ्रॅक्चरचे असतात, कोणाचे मणक्यांचे प्रॉब्लेम असतात, त्यांना एवढ्या दूर येणं शक्य होत नाही. तर त्यांच्या अपेक्षा होती की सर एक सेकंड ब्रांच तुम्ही आमच्या रांजणगावमध्ये सुरू करा. तर त्यांच्या इच्छेला मान देऊन आणि मलाही थोडासा वेळ होता आणि तर म्हटलं सुरू करूयात आपण इकडे. आणि मॅडम पण आहेत, मॅडम आणि मी दोघांनी मिळून हे सुरू केलं आहे.
बरं, तर तुमच्या क्लिनिकमध्ये कोणते कोणते उपचार केले जातात?
माझ्याकडे मणक्यांचे, मणक्यांमध्ये जे गॅप असतात ते, गुडघेदुखी, सांधेदुखी, पॅरालायसिस, म्हणजे हे फिजिओथेरपी म्हणजे एक मॉडर्न थेरपी आहे. त्याच्यामध्ये मशीन्स आणि व्यायाम याच्या मदतीनं पेशंटला आराम दिला जातो आणि हा परमनंट इलाज आहे.
बरं मॅडम, आपण काय म्हणता?
जनरल.
हां.
थोडं शॉर्टकट महिलांचा काय फरक पडतो?
आपल्याकडे स्त्रीरोग आणि बालरोग या पेशंटचा इलाज.
अच्छा, स्त्रिया आता सध्या जे तर असं दिसतं की जास्त जे ते स्त्रियांना जे रोगांनी त्रस्त आहेत, तर त्यांना काय संदेश द्याल की निरोगी राहण्यासाठी काय करायला पाहिजे तर?
येऊन एकदा क्लिनिकमध्ये मला भेटा, त्यांना मी पर्सनली सगळ्या गोष्टी स्वतः चेक करून मार्गदर्शन करेन.
आज जर तुमच्याशी जर संपर्क साधायचा असेल तर कुठं संपर्क साधता येईल?
ॲड्रेस सांगा. माझा मोबाईल.
माझा मोबाईल नंबर 9475852977.
हां.
मला मोबाईलद्वारे संपर्क करून आणि इथे रांजणगावला आता आपली सेवा कमळापूर फाट्याला येऊन भेटू शकता.
कमळापूर फाटा, मोरया क्लिनिक.
ठीक आहे. तुमच्या
मोर्या क्लिनिक आणि फिजिओथेरपी सेंटर.
आपलं नाव सांगा.
आणि सकाळी टाईम 10 ते 1 आणि
आपलं नाव सांगा.
हां.
संध्याकाळी 5 ते 9 असेल.
बरं.
तुमचं नाव सांगा.
माझं डॉक्टर मोहिनी उमेश टेमक, मोर्या क्लिनिक आणि फिजिओथेरपी सेंटर.
क्लिनिकचं नाव? ठीक.
धन्यवाद.